टिटवाळा पार पार शिवसेनेच्या वतीने आणि मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी आयोजित केला होता या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन आहे माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनाय बाळासाहेबांचे विचार आज शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक पालन शिवसेने हे बघत असताना नक्कीच आनंद आहे आपण जर बघितलं रोहित पवार दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा मांडा टिटवाला मोने विभाग या माझ्या परिसरातील सर्व जे होतखोर विद्यार्थी आहेत ज्यांनी दहावी अकरा बारावी या गुणवंत विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवले चांगले पर्सेंटेज मिळवले आहेत त्यांचा सत्कार करण्याचा आमचा एक मानस होता आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष यामार्फत आज वीस जुलै आज टिटवाला रिजन्सी क्लबमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्राचे राज्य गृहमंत्री माननीय योगेश दादा कदम यांनी हजेरी लावलेली आहे आणि त्यांच्या येण्याने आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे आणि जे विद्यार्थी जे अकरावी दहावी आणि बारावीमध्ये मला वाटतं पाचशे विद्यार्थ्यांनी इथे नोंदणी केली होती आणि त्यांचे सत्कार आमच्या या मयूर पाटील फाउंडेशन आणि श्री छत्रपती राजे महामंडळ तर्फे करण्यात आलेले आहे मी मयूर पाटील फाउंडेशन आणि राजे छत्रपती मंडल यांचे मनापासून आभार करीन का यांच्या प्रयत्नाने आज हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव गौरव सोला सार्थ झाला